नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण व्हॅलेंटाईन डे निमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेम आणि काळजी नसेल तर कोणत्याही नात्याला अर्थ राहत नाही आणि हे नातं जर जोडीदारासह असेल तर या दोन्ही भावनांची गरज भासते. प्रेम व्यक्त करण्यासाठी नक्कीच कोणत्याही मुहूर्ताची अथवा वेगळ्या दिवसाची गरज नाही असं अनेकांना वाटतं. मात्र व्हॅलेंटाईन डे हा खास प्रेमाचा दिवस चौदा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. प्रेमाचा सण म्हणजे व्हॅलेंटाईन डे. या दिवसाचा अर्थ म्हणजे या दिवशी आपल्या प्रेमासाठी सगळेच वेळ काढतात आणि या दिवशी प्रेम व्यक्त करतात. किमती वेळातून आपल्या प्रेमासाठी भेटवस्तू, वेळ देणे हे महत्त्वाचे मानले जाते. व्हॅलेंटाईन डे एकच दिवस साजरा केला जात नाही तर पूर्ण आठवडा वेगवेगळे दिवस यामध्ये साजरे करण्यात येतात. सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी हा आठवडा साजरा करण्यात येतो. व्हॅलेंटाईन हे केवळ एकाच दिवसाचे काम नाही तर एका पाद्रीचे नाव होते जो रोम शहरात राहत होता. त्यावेळी रोममध्ये राजा क्लॉडियसचे शासन होते. मात्र या शासकाने रोममधील कुटुंब असणाऱ्या व्यक्तींना सेनेत येण्यासाठी जबरदस्ती केली होती. याशिवाय पुरुषावर लग्न करण्यासाठीही बंदी घालण्यात आली होती. ही गोष्ट कोणालाही पटली नव्हती. मात्र यावर कोणीच भाष्य केले नाही. या शासकाने नियम काढल्यानंतर पाद्री व्हॅलेंटाईनला देखील पटले नव्हते. एकदा एक जोडपे लग्न करण्यासाठी आले असता एका खोलीत व्हॅलेंटाईनने या दोघांचे लग्न लावले. पण हे शासकाला कळले आणि त्यामुळे व्हॅलेंटाईनला पकडून कैद करण्यात आले व त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. पाद्री जेलमध्ये असताना त्याला अनेक लोकांकडून गुलाब आणि भेटवस्तू मिळू लागल्या. आम्ही सर्व प्रेमावर विश्वास ठेवतो अशा आशयाने संदेश त्यांना देण्यात आले. व्हॅलेंटाईनच्या फाशीचा दिवस होता चौदा फेब्रुवारी दोनशे एकोणसत्तर ए डी. मात्र त्याने मरण्यापूर्वी एक पत्र लिहिले, ज्यामध्ये प्रेमासाठी आपण आपला जीव ओवाळून टाकत आहोत हे स्पष्ट केले होते. प्रेम हे सर्वस्व असून प्रेमासाठी वाटेल ते झेलण्याची आपली तयारी असल्याचेही त्याने त्यामध्ये नमूद केले होते असे सांगण्यात येते. म्हणूनच जगभरात चौदा फेब्रुवारी हाच दिवस व्हॅलेंटाईनच्या आठवणीनिमित्त व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा करण्यात येतो. तर आज आपण व्हॅलेंटाईन डेच्या निमित्त मराठी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.